गाइस, आज हम आए अपने घर पे. चलो इंदा से नहीं मिलाती हूँ. मेरे घर पे पता कौन है? कन्वी भैया और मेरी मम्मा और मेरे पापा और दादू और दादी. वीडियो को लाइक कर दो सारे बच्चे. सारे बच्चे नहीं करोगे तो मेरे वीडियो पसंद नहीं है तो क्या करो? वीडियो लाइक और चैनल को सब्सक्राइब कर दो जल्दी जल्दी. मेरी वीडियो खत्म होने वाली है, ठीक है? आप जल्दी जल्दी करो. मेरे मेरे फ्रेंड बोल रहे हैं वीडियो को लाइक कब करोगे? जल्दी जल्दी करो.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर छोटीशी चिमुकली बघा किती बडबड करत आहे, किती चपडचपड करत आहे. स्वतः मोबाईलच्या समोर येऊन बोलत आहे, म्हणजे चिमुकलीमध्ये खूप डेअरिंग आहे बरं का. एवढ्या लहान वयामध्ये लेकरं मोबाईल घेऊन आपलं उगं फक्त कार्टून बघत असतात, ना की असं काही करत बरं का व्हिडिओ वगैरे. तर चिमुकलीमध्ये खूप डेअरिंग आहे आणि खूप हिंमतवाली चिमुकली आहे बरं का. तर किती चपडचपड बोलत आहे. तर लहान लेकरं एवढंसुद्धा चपडचपड बोलत नसतात, कॅमेऱ्याच्या समोर लाजत असतात. तर चिमुकलीने तर खूप छान बोलायची ॲक्टिंग केली आहे बरं का, एकच नंबर. या चिमुकलीचा तर हा व्हिडिओ पाहून मला तर खूप आनंद झाला आहे बरं का. एवढ्या लहान वयामध्ये एवढं चांगलं करते म्हणल्याने चिमुकलीचं कौतुक करायला पाहिजे. आणि या चिमुकलीच्या व्हिडिओसाठी तर नक्की एक लाईक करायलाच पाहिजे बरं का. तर मला हा व्हिडिओ खूप खूप आवडला. तुम्हाला या चिमुकलीचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.